आता बांगलादेशनी काय केलं की आमच्या संत्र्यावर 75% टॅक्स लावला. मग मी बांगलादेशच्या प्रधानमंत्र्यांशी माझी भेट झाली, ओळखी आहे थोडी, त्यांना बोललो, मंत्र्यांनाही बोललो, पण तो टॅक्स त्यांनी वाढवला. आता आमचा प्रयत्न इकडे लॉजिस्टिक कॉस्ट कमी केली तर टॅक्स वाढला, ते येणारच आहे. पण हळूहळू जसं इंटरनॅशनल मार्केट आहे तसं डोमेस्टिक मार्केट आहे. समजा इथे मोसंबी झाली आणि तुम्हाला कलकत्त्याला न्यायची आहे किंवा चेन्नईला न्यायची आहे किंवा बंगलोरला न्यायची आहे, तर आपण त्या कूलिंग कंटेनरमध्ये टाकून आपण तिकडे पाठवू शकू. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जिथे शॉर्टेज आहे, जिथे भाव मिळू शकतो तिथे माल जाईल आणि जिथे अवेलेबल रॉ मटेरियल आहे ते इथे येईल आणि त्यातून उद्योग व्यवसायाकरता एक चांगली सुरुवात होईल. मुळामध्ये इनिशियल या स्टेजवरचे पहिले पैसे JNPTने लावले आहेत. आज मी त्या विभागाचा मंत्री नाही, पण वाघ उपस्थित आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो. आता NHI सरकारी अधिकारी म्हणजे कोणतं काम सरळ करत नाही, प्रत्येक कामामध्ये अडचणी कशा येतात ते महत्त्वाचं आहे. मग आमच्या इकडे त्यांनी सांगितलं की 35 EMLमध्ये येत नाही हे. त्याच्या आधी मग MOU झाला, JNPTकडे मी NHIमध्ये घेतला, NHI आमच्या कॉर्पोरेशनला दिला. बराच वेळ याच्यात बऱ्याच विद्वान लोकांनी आपली बरीच अक्कल खर्च केली. शेवटी सरकार मंत्र्याच्या सांगण्याने चालणारा का अधिकाऱ्याच्या सांगण्याने चालणार? त्यामुळे सांगितलं हे बंद करा, हे चालू करा, ते उद्घाटन करा. त्यामुळे थोडा उशीर झाला, पण आता हे चांगलं होईल. आमची ही कंपनी पण चांगली आहे आणि नक्कीच या मराठवाड्याच्या उद्योग व्यवसायाच्या विकासामध्ये, शेतकऱ्याच्या विकासामध्ये भविष्यामध्ये जालना ड्रायपोर्ट हे एक सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखी घटना राहील, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आता यानंतर आपण नक्कीच एक कमिटी पण तयार करू. रावसाहेब, एक 5 नावं मला द्या, त्यात पॉलिटिकल नावं नका देऊ. हे जे उद्योग चेंबर ऑफ कॉमर्स वगैरे जे असतील याच्याशी तशी नावं द्या, एखादं राजकीय टाका लागेल त्याच्यात, नाही तर ते आपल्याला हे वाढवण्याकरता जो फीडबॅक आहे मार्केटचा तो आपल्या अधिकाऱ्यांना देणारी आपण कमिटी पण तयार करू. आणि या भागाच्या विकासातल्या सगळ्या चेंबर ऑफ कॉमर्सला, असोसिएशनला आपण या विकासात सहभागी करून घेऊ. पुन्हा एकदा मराठवाड्याच्या जनतेला आणि जालनाच्या जनतेला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद, नमस्कार.
बहुत बहुत धन्यवाद सर. सरनं जालन्यासाठी इतकं विचार केलं आणि इतके काम केले हे, तर असंच आशीर्वाद आपल्या जालन्यावर राहू द्या सर आणि महाराष्ट्रावर. धन्यवाद sir. Now I will call upon Chief Executive Officer NHLML Shri Prakash Gowraji for proposing vote of thanks. He specialized in ports and maritime logistics.
धन्यवाद. मैं सबसे पहले हमारे आदरणीय यशस्वी प्रधानमंत्री जी का धन्यवाद देना चाहूँगा, जिन्होंने समय निकालकर इस गति शक्ति कार्गो टर्मिनल का इनॉग्रेशन किया. मैं हमारे यशस्वी मंत्री श्री गडकरी जी का धन्यवाद देना चाहूँगा कि उन्होंने ना कि इसको कंसेप्चुलाइज किया, बल्कि इंश्योर किया कि हम समय रहते इसको चालू करें. मैं माननीय रेल मंत्री श्री दानवे जी का धन्यवाद देना चाहूँगा, जिनके परसुएशन से हो पाया. राज्य के मंत्री जी, MLA, MLC का मैं धन्यवाद देना चाहूँगा. मैं स्पेशल धन्यवाद देना चाहूँगा शिपिंग का, स्पेशली JNPA chairman का, जिनके परसुएशन से, सपोर्ट से, गाइडेंस से हम इसको चालू कर पाए. मैं धन्यवाद देना चाहूँगा रेलवे का, DRM madam का, जिनकी सपोर्ट से काम हो पाया. जालना इंडस्ट्रियल एसोसिएशन का, IPRCL जिन्होंने इस पर काम किया, कॉनकॉर जो हमारे पार्टनर हैं, district administrations, media, state government industry departments and public at large कि आपकी वजह से ये प्रोग्राम सफल पाया. धन्यवाद.
Request for national anthem. एक मिनट खड़े हो जाइए, नेशनल एंथम स्टार्ट करें.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
स्पेशल जाएगा ना? चल.